नमस्कार. शिक्षक अभिज्ञता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये व्यक्ती, काळ, काम यावरही महत्त्वाचे प्रश्न येतात. सदर प्रश्न T A I T दोन हजार सतराला पडला होता. काय प्रश्न आहे पाहूयात. जर दहा व्यक्ती एखादं काम वीस दिवसात पूर्ण करू शकत असतील तर दुप्पट कार्यक्षमता असलेल्या वीस व्यक्ती तेच काम किती दिवसात पूर्ण करू शकतील? बघा मित्रो, असा प्रश्न जर तुम्हाला आला तर लवकरात लवकर उत्तर काढण्यासाठी हळूहळू ह्याला प्रॅक्टिस गरजेची आहे. मित्रो, याचं उत्तर कसं काढायचं हे एक मी डिस्क्रिप्टिव्हमध्ये सांगतो. त्यानंतर मी काही सरावासाठी देखील प्रश्न दिलेले आहेत, त्या ते प्रश्न व्हिडिओ थांबवून तुम्ही सोडवून बघायचे आहेत. <clears throat> बघा, इथं काय सांगितलेलं आहे, दहा व्यक्ती काय करत आहेत, एक काम आहे, काम किती आहे एक, आणि किती दिवसात पूर्ण करत आहेत, वीस दिवसात पूर्ण करत आहेत, वीस दिवस. तर काय म्हटलेलं आहे, दुप्पट कार्यक्षमता असलेल्या वीस व्यक्ती, म्हणजे दुप्पट म्हणजे काय, गुणिले दोन करावं लागणार आहे. आणि किती व्यक्ती आहेत, वीस व्यक्ती आहेत. आणि काम किती आहे, तेच काम म्हटलंय. बघा काय म्हटलेलं आहे, तेच काम म्हटलेलं आहे, म्हणजे काम तेच आहे. मग काय म्हटलेलं आहे, किती दिवसात पूर्ण करू शकतील, तेच काम म्हणजे काम पण आपलं किती असणार आहे, एकच असणार आहे. आणि दिवस मात्र किती आहेत ते आपल्याला काढायचं आहे. प्रश्नचिन्ह मांडूया, याला आपण एक्स देखील मांडू शकतो. बघा आता यासाठी एक समीकरण तयार करायचं आहे, एकदम साधं, सोपं आणि सिंपल. आता याला इंग्लिशमध्ये बघा, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला आजचीला, जर तुम्ही बघत असाल तर काय केलं जातंय, वर्क सूत्र तयार केल्यासारखं केलेलं आहे त्यांनी. काय केलं आहे, वर्क बरोबर यम, यम म्हणजे men's, men, man, D, D म्हणजे काय, डेज किंवा दिवस, आणि ई म्हणजे इफिशियन्सी म्हणजेच काम करण्याची कार्यक्षमता, असं सूत्र बनवलेलं आहे. आणि या सूत्रामध्ये हे टाकलं की आपलं उत्तर सहज निघतं. आता बघा हे सगळे पहिल्याबद्दल आहेत म्हणून इथं काय करूया, व work one, men one, D one, E one असं केलं जातं. म्हणजे पहिल्या ह्याबद्दल बोलताना आपण W one, M one, D one, E one असं वापरू शकतो. तर दुसऱ्या कामाबद्दल बोलायचं असेल तर आपण काय बोलणार, मग डब्ल्यू टू बोलायचं. इथं काय म्हणणार, व्यक्ती ज्या आहेत त्या काय आहेत, दोन नंबरच्या आहेत, म्हणजे, अं, इथं तेच काम आहे, त्यामुळं काय होणार, इथं काम आता इथं डी वन म्हणजे डेजबद्दल बोललेलं आहे, डे टू बोलूया इथं. आणि इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता किती आहे, एकच आहे, त्यामुळे इथं खरं आता इथं आपण दोन नंबर घेऊया. आता ह्या समीकरणामध्ये जर तुम्ही उत्तर हे म्हणजे हे आकडे टाकलात, आता बघा कसं समीकरण तयार झालं, एम वन गुणिले डी वन गुणिले E one is equal to म्हणजे बरोबर एम टू गुणिले डी टू गुणिले ई टू. आता इफिशियन्सी आपण इथं पहिलाच काय केलेलं आहे, गुणिले दोन करून घेतलेला आहे, म्हणून म्हणजेच कार्यक्षमता त्यांची वाढलेली आहे ना, इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता, बरोबर काय. आता बघा मी इथं आकडे टाकून घेतो. एम वन मध्ये काय केलं, दहा आहे, जरा वर घेतो, दहा आहे. डी वन मध्ये किती आहे, दिवस किती लागतात, वीस लागतात. पुन्हा काय म्हटलेलं आहे, त्यानंतर काम किती आहे, एक आहे, किंवा इफिशियन्सी किती आहे त्यांची, एक आहे. आता बघा परत काय केलेलं आहे आपण, एम टू मध्ये की व्यक्ती किती आहेत, वीस आहेत, म्हणून वीस घेतलं. दिवस किती लागतात ते माहीत नाही, त्याबद्दल आपण एक्स मानणार होतो आणि इथं एक्स म्हणून लिहिलेलं आहे. आणि गुणिले आपल्याला काम किती करायचं आहे, खरं आता हे दुप्पट कार्यक्षमता त्यांची झालेली आहे, म्हणजे इफिशियन्सी काय झालेली आहे, दुप्पट झालेली आहे. आता बघा ह्याचं उत्तर कसं निघणार, मग काय करणार, दहा दोन्ही म्हणजे वीस दहा दोनशे आणि दोनशे एक्के दोनशे, म्हणजे इकडचं वर्क किती निघालं दोनशे. तर इकडं काय होणार आहे, वीस दोन्ही चाळीस गुणिले एक्स राहिलं. आता बघा अंशामध्ये दोनशे राहिलं, इकडं गुणाकार आहे ते इकडं काय होतं छेदस्थानी जातं आणि काय येतं आपलं उत्तर, आता इथं इकडे एक्सच राहतं. शून्याला आपण शून्य घालवायचं, चार एके चार आणि चारा पंचे वीस, म्हणून आपलं एक्स बरोबर उत्तर किती येणार आहे, पाच येणार आहे. म्हणजेच आपल्याला किती दिवस लागणार आहेत हे काम पूर्ण करण्यासाठी, वीस व्यक्ती आणि दुप्पट कार्यक्षमता आहे त्यांची, तर आपल्याला फक्त पाच दिवस लागणार आहेत. दहा दहा व्यक्ती किती दिवसात करत होते, वीस दिवसात करत होते, तर दुप्पट कार्यक्षमता आणि वीस व्यक्ती आहेत, त्यामुळे ते काम पाच दिवसात पूर्ण होणार आहे. हे जर तुम्हाला ट्रिक एकदा समजली, गणित कसं समीकरण तयार करायचं हे समजलं, तर तुम्हाला हे उत्तर काढणं एकदम सोपं जाणार आहे. प्रत्येक वेळी हे लिहून घेण्याची देखील काही पेपरला गरज नाही, कारण तुम्हाला सदतीस सेकंदामध्ये एक प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. शिक्षक अभिज्ञता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी एकशे वीस मिनिटात आपल्याला दोनशे प्रश्न सोडवायचे असतात. त्यामुळं आपल्याला सदतीस ते छत्तीस ते सदतीस सेकंदामध्ये एक प्रश्न आपला सुटायला पाहिजे. त्यामुळं अशा प्रश्नांचं तुम्ही जर गणित सारखं सारखं जर करत राहिलात तर तुम्हाला पेपरला एकदम सोपं जाणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. जर आठ व्यक्ती एखादं काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, काय म्हटलेलं आहे? आठ व्यक्ती एखादं काम चोवीस दिवसात पूर्ण करू शकतात, तर सोळा व्यक्ती तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? आता बघा इथं पुन्हा एकदा तुम्हाला व्यवस्थित मांडून दाखवतो. तुम्ही काय करायचं आहे तर हे करायचं आहे. आता परत मी सांगणार नाही. डब्ल्यू म्हणजे वर्क असतं, त्याला डब्ल्यू वन लिहितो पहिल्या कामानिमित्त. त्यानंतर काय केलं आपण, व्यक्तीबद्दल यम घेतो, म्हणजेच माणसं किती लागणार आहेत ते इथं यम वन घ्यायचं आहे. परत काम किती आहे, एखादं काम म्हटलं एकच काम आहे, त्यामुळं काय असणार आहे त्यांचं इफिशियन्सी देखील एकच असणार आहे. आणि डी म्हणजे दिवस किती आहेत, चोवीस आहेत, म्हणून डी वन घेतलं. बघा इथं काय बदल झालेला आहे काय, आपण जसं गणित आहे तसं समीकरण तयार करून घेतलं. तर नंतर किंवा स्वल्पविराम नंतर दुसरं वाक्य असतं, त्यासाठी आपण काय करायचं आहे, डब्ल्यू टू लिहून लिहून घ्यायचं आहे आणि एम टू लिहायचं आहे, डी टू लिहायचं आहे आणि ई टू लिहायचं आहे. फक्त आता हे एकमेकांच्या समोर मांडून घ्यायचं आहे. एम वन गुणिले डी वन गुणिले ई वन आणि परत काय होणार आहे, is equal to देऊन एम टू गुणिले डी टू गुणिले ई टू असं लिहून घ्यायचं आहे. आता एम वनमध्ये किती आहेत लोक, पहिल्या कामामध्ये एम वनमध्ये किती आहेत, आठ आहेत. दिवस किती लागतात, का इफिशियन्सी एक आहे आणि माणसं किती, दिवस किती लागतात, चोवीस. म्हणून काय केलं, एमच्या ठिकाणी आठ टाकलं, एमच्या ठिकाणी आठ टाकलं, डीच्या ठिकाणी काय केलेलं आहे, दिवस चोवीस लागले, इफिशियन्सी एकच राहिली. एम टू मध्ये सोळा व्यक्ती आहेत, बरोबर, सोळा व्यक्ती आहेत, काम तेच करणार आहेत, त्यामुळे इफिशियन्सी एकच राहणार. आणि किती दिवसात पूर्ण करतील म्हणजेच इथे एक्स येणार किंवा प्रश्नचिन्ह येणार आहे. आपण एक्सच घेऊया म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल, किंवा डी टू जर लिहिला तरी चालेल. बघा आता काय म्हटलेलं आहे, मग आता यांची बेरीज गुणाकार करायचा आहे. आठ चौक बत्तीस, आठ दोन्ही सोळा आणि तीन एकोणीस, म्हणजे एका साईडला एकशे ब्याण्णव आलं, तर दुसऱ्या त्यांचं एकशे ब्याण्णव एकशे एक एकशे ब्याण्णवच राहणार. आता इकडं सोळा गुणिले एक्स गुणिले एक राहिलं, इथे एक एक सोळा एक सोळा आणि एक्स इकडं राहणार, इथं गुणाकारात सोळा, इथे काय होणार आहे, इकडं भागाकारात सोळा होणार आहे. आणि मग यांचा आता आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. आणि मग सोळा एके सोळा आणि सोळा बारे किती असणार आहे, एकशे ब्याण्णव असणार आहे. म्हणून एक्स बरोबर किती येणार आहे आपलं उत्तर, बारा येणार आहे. म्हणजे सोळा एके सोळा, सोळा एके सोळा, तीन बाकी उरले आणि सोळा दुनी बत्तीस, म्हणजेच आपलं उत्तर किती आहे? ऑप्शन ए हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन ए हे काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे. मित्रो, शिकवताना जर तुम्हाला समजत असेल तर कमेंटमध्ये सांगा की आम्हाला समजतंय आणि असेच व्हिडिओ तुम्ही घेऊन येत चला असं जर म्हटलात तर मी मला प्रोत्साहन मिळेल आणि मी जास्त व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत जाईन. आत्ता दररोज एक व्हिडिओ अपलोड करतोय. तुम्ही जर मला जास्त प्रोत्साहन दिलात, सबस्क्रायबर वाढवलात, सबस्क्राईब केलात आणि कमेंट करत चाललात, तुम्ही व्हिडिओ चा चांगले टाकताय, तुम्ही शिकवलेलं समजतंय, काय समजत नाही ते देखील सांगा, म्हणजे मला इम्प्रूव्हमेंट करायला बरं पडेल. चला तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. काय म्हटलेलं आहे? बारा मजूर एक भिंत पंधरा दिवसात बांधतात, तर दुप्पट वेगाने काम करणारे सहा मजूर तीच भिंत किती दिवसात बांधतील? आता बघा मजूर किती आहेत, आपण पुन्हा करायचं आहे वर्क वन एम वन गुणिले, आता एम मी तर काय करतो लगेच गॅप ठेवतो, गुणिले डी वन गुणिले ई वन. आता इथं एम वनच्या जागी किती आहेत आपले मजूर? बारा आहेत. दिवस किती लागले? पंधरा लागले. आणि इफिशियन्सी किती आहे? एकाच भिंतीची आहे, फक्त एकच भिंत म्हणून इफिशियन्सीच्या जागी एक घेतलो. आता डब्ल्यू टू मध्ये बघा काय काय केलं, दुप्पट वेगाने काम करतात म्हणजे इफिशियन्सी तर वाढणार आहे. आता एम वन एम टू मध्ये किती आले? सहा मजूर आहेत, सहा मजूर. आणि परत काम कसं चालू आहे त्यांचं, दिवस किती लागणार आहे त्यांना माहीत नाही, डी टू माहीत नाही, त्यामुळे तिथे एक्स मांडतो मी. परत काय केलं आहे, इफिशियन्सी दुप्पट आहे, ई टू मध्ये काय केलेलं आहे आपण दोन घेतलेलं आहे, कारण ते दुप्पट वेगानं काय करत आहेत, काम करत आहेत. चला आता समीकरण डायरेक्ट मी मांडून घेतो. एका बाजूला ह्या तीन तीनांचा गुणाकार बारा गुणिले पंधरा गुणिले एक आणि दुसऱ्या बाजूला काय असणार आहे सहा गुणिले एक्स गुणिले दोन. आता बघा मग काय होणार, साही दोन्ही बारा गुणिले एक्स एका साईडला आलं आणि इकडं पंधरा दोन्ही तीस आणि पंधरा एके पंधरा आणि तीन आणि अठरा म्हणजे एकशे ऐंशी, एके एकशे ऐंशी, एका साईडला एकशे ऐंशी. आता मग काय झालं, एक्स इकडं शिल्लक राहिलं, बारा गुणाकारात आहे ते इकडं काय होणार आहे, भागाकारात येणार आहे. आणि आता ह्या दोनांना दो दोन्ही संख्यांना बारा आणि एकशे ऐंशी या संख्यांना तीनच्या कसोटीनं भाग जाऊ शकतो, तीननं भाग जाऊ शकतो. तीन चोक बारा आणि तीन संग अठरा, म्हणजेच काय राहिलं आता आपलं साठ छेद चार राहिलं. चार एके चार, चार एके चार आणि चारा पंचे वीस, म्हणजेच काय आ एक्स बरोबर पंधरा हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन बी हे काय आहे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन बी हे काय असणार आहे उत्तर असणार आहे. पंधरा दिवस आपलं उत्तर निघलेलं आहे. सोपं आहे की नाही? आता हे एवढं सगळं मांडून घेण्याची काही गरज नाही. तुम्हाला पेपरमध्ये एकदम समोर आलं की तुम्हाला उ-, लगे मनातल्या मनात तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी काय महत्त्वाचं आहे? प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजे प्रॅक्टिस महत्त्वाचं आहे. चला हा प्रश्न बघूया. आता मी डायरेक्ट करून दाखवतो बघा काय करणार. स्वल्पविरामपर्यंत किती आहेत, परत काय किती दिवसात, जर पाच व्यक्ती चाळीस दिवसात काम संपवतात, आता किती काम आहे ते सांगितलेले काय नाही, म्हणून एकच काम असणार आहे. तर दहा व्यक्ती त्यांच्या अर्ध्या कार्यक्षमतेने, आता अर्ध कार्यक्षमता म्हणजे काय असणार आहे, एक छेद दोन असणार आहे, किंवा एक छेद दोन किंवा काय होणार आहे, किती दिवस लागतील म्हटलेलं आहे, डी टू काढायचं आहे, अ, झिरो पॉईंट पाच पण आपण घेऊ शकतो. आता मग इथं काय बे एके बे आणि बे पंचे दहा, पाच एके पाच म्हणजे काय झालं, आणि इकडं डी टू राहिलं, इकडं चार पंचे वीस आणि शून्यशे शून्य, दोनशे एक्के दोनशे. आता इकडं पाच आहे ते इकडं काय होतं छेदामध्ये येते, कारण तिथं काय आहे गुणाकारात आहे. पाच एके पाच, पाच चौक वीस आणि शून्यशे शून्य, आणि म्हणजे काय झालं डी टू म्हणजेच दिवस किती लागणार आहेत आपल्याला, डी टू बरोबर चाळीस दिवस लागणार आहेत. ऑप्शनमध्ये आहे काय बघा, चाळीस दिवस, चाळीस दिवस ऑप्शनमध्ये आहे का, तर ऑप्शन बी हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. आहे की नाही सोपं? जर एकदा जमायला लागलं तर तुम्ही सहजरित्या काय करू शकतात, सोडवू शकतात. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. बघा काय म्हटलेलं आहे, पुन्हा मी तशाच स्पीडनं काढून दाखवतो. काही नाही, एक फुलाचं काम म्हटलंय, एकदा प्रश्न नीट वाचून घ्यायचा. जर पंधरा व्यक्ती एका फुलाचे काम तीस दिवसात पूर्ण करू शकतात तर दहा व्यक्ती तेच काम किती दिवसात करतील, तर पंधरा गुणिले तीस गुणिले एक बरोबर दहा गुणिले तेच काम आहे म्हटल्यावर काय झालं, इथं डी टू गुणिले एकच येणार. तेच काम म्हटलंय, दुप्पट क्षमता वगैरे काय म्हटलेलं नाही. आता दहा एके दहा, दहा गुणिले डी टू, आता हे पण काय पायरी करायची गरज नाही. आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजेच चारशे पन्नास आलं, आणि मग चारशे पन्नास छेद दहा, शून्याला शून्य गेलं, म्हणजेच काय आलं डी टू बरोबर पंचेचाळीस हे आपलं उत्तर असणार आहे. पंचेचाळीस दिवस हे काय ते आपलं उत्तर येतं.
समजलं? इतकं सोपं आहे. छत्तीस सेकंदात, सदतीस सेकंदात या अशा प्रश्नांची उत्तरं आपण सहज काढू शकतो. फक्त हवा आहे ते प्रॅक्टिस. आणि प्रॅक्टिस कोण करून घेणार आहे? मी करून घेणार आहे. चला बघा हा प्रश्न काय म्हणतोय. सहा व्यक्ती एका कुंडीत झाडे लावण्याचे काम करत लावण्याचं काम अठरा दिवसात करतात, तर बारा व्यक्ती त्याच कार्यक्षमतेने काम करत असतील तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? आता बघा किती व्यक्ती आहेत? सहा व्यक्ती आहेत. किती कुंडे आहेत? एकच आहे. किती दिवस लागतात? अठरा. आणि काय म्हटलेलं आहे? एकाच कुंडीमध्ये. तर बारा व्यक्ती आणि त्याच कार्यक्षमतेने म्हणजे इफिशियन्सी त्यांची तीच आहे, म्हणजे एकच राहणार. आणि दिवस काढायचे आहेत आपल्याला डी टू. आता बारा एके बारा गुणिले डी टू आणि इकडं साईन किती? अठरा संघ किंवा साई अठ्ठे अठ्ठेचाळीस, सहा एके सहा चार दहा एकशे आठ. आता इकडं काय झालं? एकशे आठ छेद बारा डी टू. आणि मग बारा एके बारा आणि बारा आठी शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ. म्हणून डी टू किंवा दिवस म्हणजे किती ला डेज किती लागणार आहेत आपल्याला? नऊ डेज लागणार आहेत, नऊ दिवस लागणार आहेत. सोपा आहे की नाही तुम्हीच सांगा, सोपा आहे की नाही बघा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न संपलेत, माझ्याकडे फक्त सात प्रश्न मी घेऊन आलेलो होतो ह्या स्लाइडमध्ये. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि असंच जर तुम्हाला चांग व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत हे देखील सांगायला विसरायचं नाही. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.